व्हायरल व्हिडिओ, बिबट्याने केली मगरीची शिकार. दोन भयानक शिकारीचा व्हिडिओ आला समोर. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही चकित व्हाल. त्या या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर बिबट्या जंगलातील भयानक शिकारी प्राण्यांपैकी एक आहे. त्याचा वेग आणि धोकादायक शिकारी शैलीसाठी ओळखला जातो, म्हणून त्याच्या तावडीत सापडलेल्या कोणत्याही प्राण्याला जगणे जवळजवळ अशक्य असते. अर्थातच बिबट्याचा हा जंगलातील वन्य प्राण्यांसाठी धोक्यापेक्षा कमी स नसून पाण्यात राहणाऱ्या प्राण्यांना निर्दयपणे मारण्यातही तो पटायत असतो. या संदर्भात एक व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे, ज्यामध्ये बिबट्या वेगाने पाण्यात उडी मारतो आणि मगरीची शिकार करतो. हे दृश्य तुम्ही पाहून अवाक व्हाल. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती शेअर करण्यात आलेला आहे, जो वेगाने लोकांकडे लक्ष वेधून घेत आहे. शेअर केल्यापासून हा व्हिडिओ चार पॉईंट तीन दशलक्ष व्ह्यूज मिळालेले आहेत आणि लोक तो पाहून पुन्हा पाहिल्या जात आहे. बिबट्याने ह्या व्हिडिओ पाहून तुम्ही पाहू शकता की एक बिबट्याने गालातील तलावात काठावर चालत असताना त्याची नजर पाण्यात पोहणाऱ्या मगरीवर पडली. मगरीला पोहताना बेभान वेगानं बिबट्याने त्या पाण्यात उडी मारून त्याला पक मगरीला पकडतो. बिबट्या मगरीला जबड्यात पकडून बाहेर काढतो आणि तो काढल्यानंतर तो आपल्या भक्ष्यात ओढून नेतो आणि त्या मगरीची शिकार करतो. आपणास या व्हिडिओबद्दल काय वाटत आहे आपण कळवा.